श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मूर्ती आमची किंमत तुमची भाजपा महानगरचा स्तुत्य उपक्रम. परभणी भाजपा महानगर अध्यक्ष राजेश देशमुख यांनी वाटप केल्या 2100 गणेश मूर्ती. 7 सप्टेंबर रोजी सर्वत्र गणेश चतुर्थीचा उत्सव शिगेला पोहोचला. अत्यंत धार्मिक वातावरणात आज भाविक भक्त गणेश मूर्ती आपल्या घरी नेऊन त्याची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी लगबग सुरू असून दिसेल आहे. लगबगीत भाविकांना आपली संस्कृती जतन करण्यासाठी व गणेश मूर्ती आपल्या घरी नेऊन गणेश उत्सव साजरा करण्यात यावा यासाठी भारतीय जनता पार्टीचे परभणी महानगर अध्यक्ष राजेश देशमुख यांनी भाविकांसाठी विशेष करून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात तब्बल 2100 मूर्ती वाटप केल्या. घडतील तसे पैसे द्या, अन्यथा देऊ नका, पण आवर्जून गणेश मूर्ती घेऊन जा अशी संकल्पना राजेश देशमुख यांनी मांडली होती. सदरील उपक्रमास भाविकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाचे कौतुकसुद्धा मोठ्या प्रमाणात झाले. यावेळी या कार्यक्रमास भाजपा महानगराध्यक्ष राजेश देशमुख, रामदेश पवार, रितेश जैन, ओमू मुंदडा, संदीप देशमुख, अनंतागिरी, राज अनिल आवार, सुनील जाधव, अक्षय डहाळे, कानडे सर, माधवगिरी, व्यंकटेश कुलकर्णी, लक्ष्मण आरमाळ आदींनी परिश्रम घेतले.
हिंदू बांधवांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मूर्ती आमची किंमत तुमची ही संकल्पना भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे आणि जे कोणी हिंदू बांधव मूर्ती नेण्यासाठी येतील त्यांनी मूर्ती न्यायची आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या मनानं त्या दानपेटीमध्ये रक्कम टाकायची, काय टाकायची. या मागचा उद्देश असा आहे की आपल्या हिंदू धर्मातील जे सण उत्सव असतील हे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं राबवल्या गेले पाहिजे आणि त्याचा विसर पडता कामा नये अशा याच्यामुळे ही संकल्पना राबवली. आणि याच्यातून जे काही पैसे येणार आहेत ते पैसे आम्ही सर्व जे काही सर्व पैसे येतील ते पैसे जे एखाद्या गरीब शेतकऱ्याचं नुकसान झालं, जनावर वगैरे काही वाहून गेलं असेल, अशा एखाद्या शेतकऱ्याला आम्ही ते पैसे देऊन टाकणार आहेत. आणि या सर्व गणेश चतुर्थीच्या निमित्तानं मी गणपतींना प्रार्थना करतो की शेतकऱ्यावर जे काही संकट आलं असेल ते संकट लवकरात लवकर दूर हो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष राजेश भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मूर्ती आमची किंमत तुमची ही योजना आज राबविण्यात आलेली आहे आणि याचा सर्व हिंदू बांधवांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष माननीय राजेश भैया देशमुख यांच्या वतीनं एक अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. या अंतर्गत नागरिकांनी ज्या काही मंडळाच्या वतीनं, आपल्या पार्टीच्या वतीनं ज्या काही मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत त्यांची किंमत नागरिकांनी स्वतः ठरवायची आणि त्या दानपेटीमध्ये ती रक्कम टाकायची. अशा त्या ज्या दानपेटीच्या मध्ये जी काही रक्कम जमा होईल, एखाद्या होतकरू शेतकऱ्याला ही रक्कम आम्ही मदत स्वरूपात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं या ठिकाणी करणार आहोत. असा अनोखा उपक्रम या ठिकाणी मान्य जिल्हा अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तरी नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आमचे मुंदडाजी यांनी केलेलं आहे. तरी सर्वांना परत एकदा सर्व भारतीय जनता पार्टी व तसेच परभणीच्या सर्व नागरिकांना गणेश चतुर्थी या ठिकाणी शुभेच्छा.